CET 2024-25 साठी फॉर्म हे आता चालू झालेले आहेत. तुम्हाला जर 2024-25 मध्ये कोणत्याही CET साठी रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्यासाठी कसं रजिस्ट्रेशन करायचं ते आपण आपल्या चॅनलवरती पूर्ण व्हिडिओ टाकणार आहोत. तुम्हाला LLB 3 years CET साठी रजिस्ट्रेशन करायचं असेल किंवा B.Ed CET साठी करायचं असेल, प्रत्येकाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत. लास्ट इयर देखील आपण पूर्ण CETचे व्हिडिओ हे टाकले होते व तसेच CET झाल्यानंतर ॲडमिशन प्रोसेसवर देखील आपण पूर्ण व्हिडिओ हे टाकत असतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊन तुम्ही तिथे अपडेट देखील घेऊ शकता व किंवा तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही तिथे विचारू शकता. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण LLB 3 इयर्ससाठी जी CET आहे तिला कसं रजिस्ट्रेशन करायचं ते आपण इथे बघणार आहोत. त्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला CET sale या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. यावर्षी वेबसाईट ही अपडेट झालेली आहे. मागील वर्षी तुम्हाला सेपरेट पोर्टल दिलेले होते CET रजिस्ट्रेशनसाठी. यावर्षी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला एकच रजिस्ट्रेशन हे करायचं आहे, कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन बघा इथे अकॅडमिक इयर 2024-25 साठी व तसेच CETचा शेड्यूल देखील तुम्ही इथे खाली बघू शकता. 3 नंबरलाही PDF download करून स्टार्ट डेट काय आहे, एंड डेट काय आहे ते तुम्हाला इथे पूर्ण दिसून जाईल. आता इथे आपण रजिस्ट्रेशन बघणार आहोत. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला इथे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला ॲज अ न्यू युजर म्हणून तुम्हाला इथे रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे व तुमची इथे बेसिक डिटेल ही टाकायची आहे. तुमचं फुल नेम टाकायचं आहे, जसं तुमच्या SSC किंवा HSC मार्कशीटवरती असेल जशास तसं तुम्हाला इथे टाकायचं आहे. ईमेल ID टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे तुम्हाला, त्यानंतर तोच पासवर्ड तुम्हाला कन्फर्म पासवर्डमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर हा तुम्हाला चालू टाकायचा आहे कारण त्यावरती तुम्हाला OTP येणार आहे. फॉर्म सबमिट करते वेळी तुम्हाला त्यावरती जो OTP येईल तो इथे मेन्शन करायचा आहे. त्यानंतर तुमची डॉक्युमेंटनुसार डेट ऑफ बर्थ इथे टाकायची आहे व त्यानंतर तुम्हाला इथे रजिस्टरवरती क्लिक हे करायचं आहे. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये आता तुम्हाला पुन्हा तुमची पर्सनल डिटेल इथे भरायची आहे, जी युजरची इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला इथे भरायची आहे. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला फादर नेम टाकायचा आहे. इथे बघा फक्त फर्स्ट नेम टाकायचा आहे फादरचा, त्यानंतर मदर नेम टाकायचा आहे, ते देखील फर्स्ट नेम इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला, त्यानंतर रिलिजन सिलेक्ट करायचं आहे, तुमचं जे असेल ते इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर रिजन कोणतं आहे तुमचं, जर ग्रामीण भागातून असाल तर रुरल सिलेक्ट करायचं आहे, जर शहरी भागातून असाल तर तुम्हाला अर्बन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमची मदर टंग निवडायची आहे, मराठी असेल, हिंदी असेल, जे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट ही करायची आहे. नॅशनॅलिटी ऑटोमॅटिक सिलेक्ट असेल, तुम्हाला ॲन्युअल इन्कम ही सिलेक्ट करायची आहे. जे ॲन्युअल इन्कम असेल 0 ते 15,000 असेल, 15 ते 50,000 असेल, जे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट ही करायचे आहे. त्यानंतर मॅरिटल स्टेटस हे टाकायचं आहे, मॅरिड असाल, अनमॅरिड असाल, जे असाल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुमचा परमनंट ॲड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे, जसं तुमच्या आधार कार्डवर आहे तसा देखील टाकू शकता, तुम्हाला जो टाकायचा आहे तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर वरती पूर्ण ॲड्रेस भरल्यानंतर लास्टला इथे मोबाईल नंबर देखील हे टाकायचा आहे तुम्हाला. त्यानंतर जर तुमचा परमनंट ॲड्रेस आणि सध्याचा ॲड्रेस सेम असेल तर तुम्हाला चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. वरील पूर्ण डिटेल ही खाली भरल्या जाईल. जर तुमचा वेगळा असेल तर हे चेकबॉक्स न चेक करता तुम्हाला इथे तुमचा सध्याचा ॲड्रेस हा टाकायचा आहे. त्यानंतर आता इथे अदर डिटेलमध्ये बघा, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर इथे येस वरती क्लिक करायचं आहे. Are you domiciled in the state of Maharashtra याला येस करायचं आहे जर तुम्ही महाराष्ट्रातीलच असाल तर. त्यानंतर मायनॉरिटी डिटेल्स, जर मायनॉरिटीमध्ये येत असाल तर येस करायचं आहे, नसेल तर तुम्हाला नो वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर are you person with disability, म्हणजे जर एखादी डिसेबिलिटी असेल, हँडिकॅप असेल तर तुम्ही इथे येस वरती क्लिक करायचं आहे व नंतर कोणत्या प्रकारचे आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे, नसेल तर नो वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट SSC passing year, तुमचं जे दहावीचं पासिंग इयर आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. जे तुमचं असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. तुमच्या मार्कशीटवरती देखील वरती मेन्शन असेल तिथे बघून तुम्ही इयर हे टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचे SSC चे पर्सेंटेज टाकायचे आहे 2 डेसिमल पर्यंत, म्हणजेच 80.30 असतील तर 30 असं 2 डेसिमल पर्यंत तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे SSC चा बोर्ड तुमचा टाकायचा आहे, जो तुमचा बोर्ड असेल तो इथे सिलेक्ट हे करायचा आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या SSC स्कूलचं स्टेट हे तुम्हाला सिलेक्ट हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 12वीच्या एक्झामचं स्टेटस हे द्यायचं आहे तुम्हाला. तुम्ही जर 2024 साठी HSC एक्झामसाठी अप्लाय केला असेल तर तुम्हाला येस वरती क्लिक करायचं आहे, नसेल तर तुम्हाला नो वरती क्लिक हे करायचं आहे. व नंतर तुम्हाला इथे पूर्ण डिटेल ही भरायची आहे. जर तुम्ही 2024 मध्ये अप्लाय नसेल केलेला, या अगोदरच तुमची 12वी झालेली असेल तर तुम्हाला इथे पासिंग इयर टाकायचं आहे, तुमचं जे पासिंग इयर असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर बोर्ड कोणता होता ते टाकायचं आहे, मार्क टाईप टाकायचा आहे, तुमचा CGPA असेल, पर्सेंटेज असेल, जे असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर किती मार्क्स मिळाले ते इथे तुम्हाला टाकायचं आहे व कितीपैकी मिळाले, म्हणजेच 650 पैकी असतील, 600 पैकी असतील, जे असेल ते हे टाकल्यानंतर तुमचे पर्सेंटेज इथे कॅल्क्युलेट होऊन येतील. या प्रकारे इथे पर्सेंटेज कॅल्क्युलेट होऊन येतील. आता इथे आपण पूर्ण डिटेल भरून घेतलेले आहे. आता तुम्हाला इथे सेव्ह चेंजेस वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर इथे डेटा अपडेटेड सक्सेसफुलीचा मेसेज दिसेल तुम्हाला राईट साईडला, म्हणजेच तुमचा डेटा हा सध्या अपडेट झालेला आहे. तुम्ही इथे प्रोफाईलवरती एडिट प्रोफाईलवरती क्लिक करून तो डेटा एडिट देखील करू शकता जर त्यामध्ये तुम्हाला काही चेंजेस हे करायचे असतील तर. व पुन्हा एकदा सेव्ह चेंजेस वरती क्लिक करून ते अपडेट हे करू शकता. त्यानंतर आता बघा इथे लॉग इन केल्यानंतर पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही लॉग इन कराल तुम्हाला अशी विंडो ही दिसणार. इथे बरेचसे ऑप्शन दिसतील तुम्हाला. स्कोअर कार्ड देखील इथेच येईल, हॉल तिकीट देखील इथेच येईल. हॉल तिकीट जेव्हा येईल तेव्हा देखील तुम्हाला अपडेट हे आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दिल्या जाईल. आता इथे तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन सगळ्यात सुरुवातीला 1 नंबरला टॅब दिसेल, त्यावरती क्लिक हे करायचं आहे. आता इथे बघा तुम्हाला सगळ्या CET ह्या दिसतील, ज्या CET activate झालेल्या आहे म्हणजेच त्यांची डेट ही चालू झालेली आहे ते या प्रकारे दिसतील व ज्यांच्या डेट बाकी आहेत ते या प्रकारे दिसतील. आता इथे आपण तुम्हाला ज्या CET साठी अप्लाय करायचं आहे त्यावरती जाऊन तुम्हाला इथे रजिस्टरवरती क्लिक हे करायचं आहे. बऱ्याचशा CET आहेत, आपण प्रत्येक CET वरती व्हिडिओ हा टाकणार आहोत. तुम्हाला जर कोणत्या CET वरती व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट हे करू शकता.
आता इथे आपण LLB 3 years जी CET आहे त्यासाठी रजिस्ट्रेशन हे करणार आहोत. तर इथे बघा, अंडर ग्रॅज्युएटमध्ये mh LLB 3 year CET 2024 यावरती तुम्हाला रजिस्टरवरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका नवीन वेबसाईटवरती रिडायरेक्ट केलं जाईल आणि इथे तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन दिले जातील. ते इन्स्ट्रक्शन तुम्हाला अगोदर पूर्ण हे वाचून घ्यायचे आहेत की यासाठी पात्रता काय लागणार आहे, पूर्ण माहिती त्यांनी इथे दिलेली आहे. इंग्लिशमध्ये देखील आहे, मराठीमध्ये देखील आहे. फीस किती लागणार आहे ते देखील इथे दिलेलं आहे, जनरल कॅटेगरीसाठी व तसेच रिझर्व्ह कॅटेगरीसाठी ते देखील इथे तुम्ही वाचू शकता. हे पूर्ण तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. आता ही पूर्ण डिटेल वाचणं झाल्यानंतर तुम्हाला खाली येऊन इथे चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे की मी वरचे पूर्ण इन्स्ट्रक्शन वाचलेले आहेत आणि I accept and proceed वरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. आता बघा, तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन डिटेल्स ही भरायची आहे. जी डिटेल आपण अगोदर भरलेली आहे ती डिटेल अगोदरच ऑटोमॅटिक आलेली असेल. आता तुम्हाला स्क्रोल करून हे खाली यायचं आहे. ते ॲड्रेस देखील भरलेला असेल. तर तुम्हाला सगळ्यात खाली येऊन आता जो सिक्युरिटी पिन आहे तो इथे जसा दिसत आहे तसा तुम्हाला इथे टाकायचा आहे. नंतर सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP गेला असेल, जसं की आपण मोबाईल नंबर सुरुवातीला टाकला होता व सांगितलं होतं की त्यावरती OTP येणार आहे. आता त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला OTP आला असेल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे व नंतर व्हेरीफाय OTP वरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. जर OTP आला नाही तर तुम्हाला रिसेंड OTP वरती क्लिक करून OTP हा पुन्हा मागवायचा आहे. व्हेरीफाय OTP वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघा तुमचा ॲप्लिकेशन नंबर हा येऊन जाईल. हा तुम्हाला स्टोअर करून ठेवायचा आहे किंवा तुम्हाला मेसेजद्वारे किंवा तुमच्या व्हॉट्सअपवरती देखील ॲप्लिकेशन नंबर हा आला असेल. आता तुम्हाला proceed to complete application form यावरती क्लिक हे करायचं आहे. नंतर बघा तुम्हाला स्टेटस दिसेल, तुमचा फॉर्म इनकम्प्लीट आहे. इथे तुम्हाला तुमचा फॉर्म हा स्टेप बाय स्टेप पूर्ण कंप्लीट हे करून घ्यायचा आहे. खाली यायचं आहे. या 9 स्टेप आहेत बघा, जोपर्यंत या 9 स्टेप तुमच्या कंप्लीट होत नाहीत तोपर्यंत तुमचा फॉर्म हा इनकम्प्लीट राहणार आहे. पहिली स्टेप ही कंप्लीट झालेली आहे. आता इथे तुम्हाला दुसरी स्टेप इनकम्प्लीट आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. इकडच्या साईडला देखील तुम्हाला पूर्ण स्टेप दिसतील. ज्या ज्या ग्रीन स्टेप आहेत त्या कंप्लीट झालेल्या आहेत, ज्या रेड आहेत त्या बाकी आहेत असं समजायचं. आणि आता आपण डोमिसियलवर आहोत. डोमिसियल आपण इथे सिलेक्ट केलेला आहे. नंतर तुम्हाला इथे कॅटेगरी डिटेल्स ही द्यायची आहे. तुमची जी कॅटेगरी असेल, SC असेल, ST असेल किंवा तुम्ही ओपन मधून असाल, जे असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. किंवा तुम्ही जर ओपन मधून असाल तर ओपन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्या जातीचे नाव म्हणजेच कास्ट नेम इथे टाकायचे आहे. टाकल्यानंतर तुम्हाला EWS जागांसाठी जर अर्ज करायचा असेल तर तुम्हाला इथे येस वरती क्लिक करायचं आहे. कॅन्सल करायचं तर नो वरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही येस सिलेक्ट केलं तर तुम्हाला EWS चं प्रमाणपत्र काढणं गरजेचं असते. जर त्याचं स्टेटस तुम्हाला द्यायचं आहे, जर तुम्ही आता काढला असेल तर अवेलेबल करू शकता, अप्लाय केला असेल पण अजून मिळालं नसेल तर सेकंड नंबरचा ऑप्शन, किंवा जर अप्लायच केलं नसेल तर not applied वरती क्लिक हे करू शकता. नंतर अगोदर भरलेली डिटेल इथे भरलेली असेल, आपण मायनॉरिटी डिटेल टाकली होती, तसेच दिव्यांग व्यक्ती आहात का त्याबद्दल डिटेल अगोदर दिली होती. नंतर तुम्ही अनाथ आहात का, असाल तर यस, नसाल तर नो.
तुमच्यानुसार तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. नंतर एलिजिबिलिटी क्वालिफिकेशन, तुमच्याकडे कोणतं क्वालिफिकेशन झालेलं आहे, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन जे झालं असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. नंतर विचारेल की तुमची SSC HSC जर 1975च्या अगोदर झाली असेल तर तुम्हाला येस वरती क्लिक करायचं आहे, नसेल झाली त्याच्यानंतर झाली असेल तर तुम्हाला नो वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक हे करायचं आहे. तर इथे बघा क्वालिफिकेशन डिटेल्स इथे आहे. SSC अगोदर आपण टाकली होती, HSC अगोदर टाकली होती. आता इथे ग्रॅज्युएशन आहे. जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन सिलेक्ट केलं तर त्यानुसार तुम्हाला इथे डिटेल ही ॲड करावी लागणार आहे. ग्रॅज्युएशनची डिटेल आपण इथे ॲड करणार आहोत. पहा इथे ॲड क्वालिफिकेशन वरती क्लिक करून ॲड क्वालिफिकेशन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे प्रोग्राम लेवल दिसेल बघा, अंडर ग्रॅज्युएट हा ऑटोमॅटिक सिलेक्ट असेल. त्यानंतर तुमची जी डिग्री असेल, BA असेल, BTech असेल, BBA असेल, जे असेल ते तुम्हाला इथे तुमची डिग्री सिलेक्ट करायची आहे. यापैकी नसेल तर तुम्ही ऑदरवरती सिलेक्ट करून इथे ऑदर डिग्री नेम देखील हे टाकू शकता, तुमच्यानुसार इथे टाकायचं आहे. नंतर युनिव्हर्सिटीचं स्टेट हे तुम्हाला निवडायचं आहे व त्यानंतर तुम्हाला युनिव्हर्सिटी नेम देखील हे तुम्हाला निवडायचं आहे. तुमची जी युनिव्हर्सिटी असेल ती तुम्हाला इथे निवडायची आहे. युनिव्हर्सिटी निवडल्यानंतर तुम्हाला इथे ग्रॅज्युएशनचं स्टेटस हे द्यायचं आहे. तुम्ही यावर्षी जर अपेअर केलं असेल म्हणजेच यावर्षी तुम्ही लास्ट इयर असेल तुमचं तर तुम्हाला इथे अपेअर्ड वरती क्लिक हे करायचं आहे. जर तुम्ही पास झाले असाल तर तुम्हाला पास वरती क्लिक हे करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला मार्क किती मिळाले, आउट ऑफ मार्क, व त्यानंतर क्लास कोणता, पासिंग मंथ इयर म्हणजेच इकडे मंथ आणि नंतर कोणत्या इयरला पास झाला ते इथे टाकायचं आहे. तुम्ही मिळालेले मार्क व कितीपैकी मिळाले ते टाकल्यानंतर इथे पर्सेंटेज देखील कॅल्क्युलेट हे होऊन येतील. ही डिटेल भरायची आहे. हेच वर्ष जर तुमचं लास्ट असेल म्हणजेच फायनल इयरला असाल तुम्ही तिथे अपेअरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणतीही इथे डिटेल भरायची गरज नाही. हे भरल्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह वरती क्लिक करायचं आहे. आता बघा इथे डेटा सेव्ह सक्सेसफुलीचा मेसेज दिसेल तुम्हाला, पूर्ण तुमचं क्वालिफिकेशनचं डिटेल हे इथे येऊन जाईल. आता तुम्हाला इथे सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक हे करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथे एक्झामिनेशन सेंटर हे द्यायचे आहे. तुम्हाला कोणतं सेंटर पाहिजे आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट हे करू शकता. नंबर 1 ला तुम्हाला जे तुमचं जवळचं आहे तेच तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, तिथे तुम्ही एक्झामसाठी हे जाऊ शकता. 1 नंबर झाल्यानंतर 2 नंबरला देखील तुमचं जे जवळचं सेंटर असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. तुमच्यानुसार तुम्हाला प्रेफरन्सेस कसे द्यायचे आहेत ते तुम्ही इथे देऊ शकता. तुम्हाला 4 प्रेफरन्सेस देता येणार आहेत, तुम्ही इथे 4 सिलेक्ट हे करू शकता. चारही ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक हे करायचं आहे. आता तुम्हाला इथे तुमचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर ही अपलोड करायची आहे. तर फोटोग्राफ बघा इथे सिलेक्ट वरती क्लिक करून फोटोग्राफ सिलेक्ट करायचा आहे व त्यानंतर इथे ओपन वरती क्लिक करून तुम्ही तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा मोबाईलमध्ये जिथे फोटो स्टोअर आहे तिथून फोटो सिलेक्ट करून इथे अपलोड हा करू शकता. या प्रकारे तुम्ही फोटो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला असा फोटो दिसेल. ह्या फोटोला तुम्ही क्रॉप देखील करू शकता. इथे तुम्हाला चौकोनी बॉक्स दिसेल, या प्रकारे तुम्ही असा क्रॉप देखील करू शकता. तुम्हाला जसा फोटो पाहिजे आहे तसा क्रॉप करू शकता.
बरोबर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा क्रॉपवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही क्रॉप केलेला फोटो तुम्हाला इथे दिसून जाईल व इथे अपलोड ॲरोवरती क्लिक करून तुम्हाला फोटो हा अपलोड करायचा आहे. या प्रकारे फोटो अपलोड होईल व त्याच प्रकारे तुम्हाला सिग्नेचर देखील अपलोडही करून घ्यायची आहे. तुम्हाला जर फोटो प्रॉपर स्कॅन नाही करता आला तर त्यावर देखील आपण व्हिडिओ टाकलेला आहे की मोबाईलमधून फोटो कसा प्रॉपर स्कॅन करायचा आहे व अपलोड हा करायचा आहे. इथे तुमचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड झाल्यानंतर दिसून जाईल. इथे प्रॉपर दिसत असेल तर तुम्हाला आता इथे सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला प्रूफ ऑफ आयडेंटिटीसाठी डॉक्युमेंट हे अपलोड करायचे आहेत. तर इथे बघा तुम्ही पॅन कार्ड देऊ शकता, इंडियन पासपोर्ट देऊ शकता, permanent driving licence, voter ID, Aadhaar card जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट हे करू शकता. ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे अपलोडचा ॲरो दिसेल, यावरती क्लिक करून तुम्हाला तुमचं पॅन कार्ड किंवा आधार कार्ड जे तुम्ही सिलेक्ट केलं असेल ते इथे अपलोड करायचं आहे. अपलोड करताना तुम्ही PDF, JPG, JPEG किंवा PNG या फॉर्मॅटमध्ये अपलोड करू शकता. 500 KB पर्यंत त्याची साईज असली पाहिजे, म्हणजे 500 KBच्या आत असली पाहिजे. ती साईज देखील कशी रिसाईज करायची यावरती आपण अगोदरच व्हिडिओ हा टाकलेला आहे. तुमचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड जे तुम्ही अपलोड केलं आहे त्याचा व्ह्यू देखील तुम्ही इथे घेऊ शकता. ते जर चुकीचा अपलोड झाला असेल तर एडिटमध्ये इथे डिलीट देखील करू शकता. बरोबर असेल तर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या फॉर्मचा पूर्ण प्रिव्ह्यू दिसून जाईल, जो तुम्ही पूर्ण डिटेल आतापर्यंत भरलेली आहे ती दिसून जाईल. त्यामध्ये काही करेक्शन असेल तर तुम्हाला क्लिक here to edit यावरती क्लिक करून एडिट हे करायचं आहे. पूर्ण तुम्हाला प्रिव्ह्यू बरोबर बघून घ्यायचा आहे की तुम्ही फॉर्म हा बरोबर भरला आहे का नाही. पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला इथे प्रोसीड टू पेमेंट यावरती क्लिक हे करायचं आहे. नंतर तुम्हाला सेल्फ कन्फर्मेशन येईल, ज्यामध्ये लिहिलेलं असेल की तुम्ही जर एकदा पेमेंट केली तर तुम्हाला फॉर्ममध्ये कोणतेही करेक्शन करता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला फॉर्म हा बरोबर बघून घ्यायचा आहे व त्यानंतरच तुम्हाला इथे येस वरती क्लिक हे करायचं आहे. येस वरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला किती फीस लागणार आहे, तुमच्या कास्टनुसार कॅटेगरीनुसार किती फीस लागणार आहे ते इथे दिसून जाईल. तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे व त्यानंतर इथे चेकबॉक्स वरती क्लिक करायचं आहे व नंतर प्रोसीड टू पेमेंट यावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे UPI ने, कार्डने, नेट बँकिंगने ज्याने तुम्हाला पेमेंट करायचे आहे त्याने इथून पेमेंट ही कंप्लीट तुम्हाला करून घ्यायची आहे. पेमेंट कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला इथे प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करून प्रिंटआउट ही काढून घ्यायची आहे. या प्रकारे तुम्ही LLB 3 years CET form हा कंप्लीट करू शकता. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता व तसेच आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला देखील विचारू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण इथून पुढील प्रोसेस देखील टाकणार आहोत, जसे की LLB ॲडमिशनचे फॉर्म कसे भरायचे ते देखील तुम्ही आपल्या चॅनलवरती बघू शकता.